छत्रपती संभाजीनगरमध्ये पालकमंत्री पदासाठी भाजपा आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच सुरू आहे. शिवसेनेचे Sanjay Shirsat हे पालकमंत्री पदासाठी आग्रही आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या लोकसभेच्या जागेनंतर आता पालकमंत्री पदासाठी Shivsena आणि भाजप यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या खासदार पदावरील विजयानंतर रिक्त होत असलेल्या पालकमंत्री पदासाठी Shivsena आणि भाजप हे दोन्ही पक्ष दावा सांगतायत. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय चिडे, आपण पाहतोय संभाजीनगरमध्ये पालकमंत्री पदासाठी आता भाजप आणि Shivsena यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती.
नक्की जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्री पद जे आहे ते शिंदेच्या शिवसेनेकडे होतं. संदीपान भुमरे जर बघितलं तर मागील 2.5 वर्षापासून छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री म्हणून या ठिकाणी होते. मात्र नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आहेत, त्यामध्ये मतदान देखील मतमोजणी झालेली आहे. संदीपान भुमरे लोकसभेसाठी विजयी झाल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्री पद जे आहे ते खाली झालेलं आहे. त्यामुळे आता या ठिकाणी जर बघितलं तर भाजप आणि Shivsena दोघे या ठिकाणी रस्सीखेच खेळताना पाहायला मिळत आहे. मात्र आता पालकमंत्री पद जे आहे ते आता Sanjay Shirsat यांच्याकडे जाऊ शकतो असा अंदाज जो आहे तो राजकीय विश्लेषकांनी वर्तवला जात आहे. मात्र जर बघितलं तर भाजप देखील या जागेवरती दावा करत आहे, कारण छत्रपती संभाजीनगरच्या लोकसभेमध्ये जर बघितलं महायुतीमधून संदीपान भुमरे यांना भाजपचे उमेदवार, भाजप ज्या ठिकाणी भाजपचे आमदार आहेत त्या ठिकाणी मोठी लीड भेटत आहे.
जी
भाजपच्या कार्यकर्त्यांनी देखील चांगलं काम केलं आहे, त्यामुळे आता भाजपला ही जागा सोडावी यासाठी भाजपचे नेते देखील आग्रही झाल्याचे पाहायला मिळत आहे.
जी
त्यापूर्वी जर बघितलं लोकसभेच्या जागेसाठी देखील भाजप आणि Shivsena दोघांमध्ये रस्सीखेच झाली होती, त्यामध्ये शिवसेनेला ही जागा सुटली होती. मला आता पालकमंत्री पदासाठी देखील आता दोघांमध्ये पुन्हा रस्सीखेच झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता Sanjay Shirsat या ठिकाणी उत्सुक आहे, तर भाजपकडून देखील काही पदाधिकारी, नेते, आमदार जे आहेत ते देखील या ठिकाणी उत्सुक आहे. मात्र आता जे रिकामे मंत्रीपद झालेले आहे त्या ठिकाणी आता पुन्हा भाजपच्या आमदारांची वर्णी लागतात का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. कारण Shivsena आपलं Shivsena तर पालकमंत्री पद असल्याने पुन्हा Shivsena आता या ठिकाणी आपलं पालकमंत्री पद कायम ठेवते हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे.
जी अगदीच धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.